Thank you. जालन्यात अखिल भारतीय महात्मा फुले समताप परिषदेचा जल्लोष छगन भुजबळ यांना मंत्री केल्याचा केलं स्वागत कार्यकर्त्यांनी एकमेकांना गांधी चव्हान परिसरामध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समताप परिषदेच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला ओबीसी नेते छगन भुजबळ यांना पुन्हा मंत्रीपद दिल्यानं समस्त ओबीसी बांधवांना आनंद झाला आहे त्यामुळं जालना शहरातील गांधी चव्हान येथे अखिल भारतीय समताप परिषदेच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत दोन ताशाच्या गजरामध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीने छगन भुजबळ यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करून परिसर धणून सोडला महाराष्ट्रातील सहा महिने उशीर झालेल्या पण भारतातील न्याय जनगणना झाल्यानंतर महाराष्ट्रातील आणि देशातील तमाम ओबीसी आणि भट्टी बांधवांना ज्या क्षणाची अपेक्षा होती आणि वाट पाहत होते चा चा सा ते क्षण म्हणजे काल आमच्या ओबीसीचा भारतातील बुलंदावाज नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा मंत्रिमंडळात झालेला समावेश हा आम्हा सर्व महाराष्ट्रातील ओबीसी आणि भट्टी समाजाला आनंद देणारा आहे आणि त्याचबरोबर जातनीय जनगणना झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी हा निर्णय होईल अशी आम्हाला अपेक्षा होती ती काल झाली याचाही आनंद आहे आणि काही जालन्यातील भुजबळ साहेबाचा चोवीस तास धसका घेतलेल्या लोकांना आणि कोणाला जो मुळव्याच झालेला आहे भुजबळ साहेबाच्या नावाने त्यांना जाणीव करून द्यायला काल महाराष्ट्रात भुजबळ साहेबाचा <coughs> <coughs> मंत्रिमंडळातील समावेश आम्ही आज या ठिकाणी फटाके फोडून मिठाई वाटून आणि घोषणा देऊन त्यांचं स्वागत करत आहोत महायुतीच सरकार ज्यावेळेस स्थापन झालं त्यावेळेस ओबीसी न भरभरून मतदान केलं आणि त्याच कारण म्हणजे या भारत देशामध्ये ओबीसीचा बुलंद आवाज असणारे आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब हे महायुतीच्या बाजूने होते आणि त्यांच्यामुळं महायुतीला भरभरून मतदान मिळालं महायुतीचं सरकार आलं पण पन... काही लोकांच्या कारस्थानामुळे भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून दूर करण्यात आलं आणि याचा रोष संपूर्ण ओबीसी समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये पसरलेला होता काल त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांची कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागली आणि त्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी आणि जो जातीवादाचा रॅबीज अंतरवाली सराठी मधून जालना जिल्ह्यामधून पसरला त्याला उत्तर देण्यासाठी आम्ही इथे जालनामध्ये जमलेला आहोत आमचा आनंद साजरा करण्यासाठी आम्ही जमलेला आहोत आणि हा ओबीसी आवाज छगन भुजबळ साहेबांच्या रूपानं आता कॅबिनेट कॅबिनेटमध्ये आणि सरकारमध्ये ओबीसींना आपली बाजू मांडण्यासाठी न्याय देण्यासाठी आता साहेब लढल्याशिवाय राहणार नाही आणि न्याय दिल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला शाश्वती आहे तो आनंद साजरा करण्यासाठी इथं आम्ही जालन्यामध्ये सगळे जण समता परिषदेचे आणि सगळे ओबीसीचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत काही लोक आक्षेप घेतात जालनाचे आक्षेप घेणारे नेते आहेत त्यांना मला एवढंच सांगायचंय की या राज्यामध्येच नाही या देशामध्ये मागच्या तीन दशकापासून ओबीसीचा बुलंद आवाज म्हणजे छगन भुजबळ कुठल्याही एका जातीचा नाही तर साडे चारशे पेक्षा जास्तीच चा, जातीच नेतृत्व करणारे नेते म्हणजे छगन भुजबळ आणि त्यांना जाणीवपूर्वक जर कोणी टार्गेट करत असतील तर त्यांना आमचं सांगणं आहे की आम्ही ओबीसी तुम्हाला पूर्ण तुमची अवकाश नाही छगन भुजबळ साहेबांशी खेटण्याशी आणि कोणाचीच अवकाद नाही त्यामुळेच सरकारला खाली मुंडी घालून काल साहेबांना सामील करावं लागलं नाही तर ओबीसी न येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्या निवडणुका सरकारला जागा दाखवून दिली असते त्याचा धसका सरकारने घेतला आणि साहेबांना घ्यावं लागलं ही साहेबांची ताकद आहे ही ओबीसीची ताकद आहे माझं नाव रवींद्र साहेबराव खरात मी महात्मा फुले समता परिषदेला महाराष्ट्र प्रदेश संघटक म्हणून काम करतो